चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता यामध्ये आपण पोलीस भरती संबंधी नवीन GR आलेला आहे आणि नेमकं नवीन GR काय आहे हा थोडा आपल्याला समजून घ्यायचा आहे. बघा, भरपूर पेपरमध्ये तुम्ही बघितलं असेल की 15,000 ज्या प्लस म्हणजे 15,631 इतक्या जागा डिक्लेअर झालेल्या आहेत आणि लवकरच येणार आहे. मग लवकर येणार आहे म्हणल्याच्या नंतर त्या संबंधीचा शासनाचा एक GR आलेला आहे, तो नेमका GR काय आहे. त्यानंतर कोरोना काळामध्ये भरपूर विद्यार्थ्यांचे जे वय आहे ते वय त्या ठिकाणी संपलं, म्हणजे त्यांची संधी हुकली, परंतु गव्हर्नमेंटने त्यांना परत एक संधी दिलेली आहे. त्या संबंधीची माहिती आपण संपूर्ण या व्हिडिओमधून बघणार आहोत. जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी होणाऱ्या ज्यांचं खाकी अंगावरती घालायची आहे, खाकी घेऊन गव्हर्नमेंटची जनतेची सेवा करायची आहे असं भरपूर विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे, त्या विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. यामध्ये बघा की दिनांक 20 ऑगस्ट 2025चा हा संपूर्णपणे GR आहे आणि या GR मध्ये काय सांगितलेले बघा की महाराष्ट्र जे शासन आहे तर महाराष्ट्र शासनाच्या जे राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई, त्यानंतर कारागृह विभागातील कारागृह शिपाई या संवर्गातील ज्या जागा आहे म्हणजे रिक्त पद आहे, परंतु कधीपासूनचे तर 1/1/2024 ते 31/12/2024, तर 1/1/25 ते 31/12/2025 या संपूर्ण कालावधीमध्ये जे रिक्त होणारे पद आहे हे भरण्यासाठी राबवायच्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव, मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव जी मंत्रिमंडळाची जी बैठक झालेली आहे त्यामध्ये सादर करण्यात आला होता. कधी तर 12/8/2025, 12 ऑगस्ट 2025 रोजी बैठकीमध्ये सादर झाला आणि त्याला मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. म्हणजे लवकरच 100% भरती प्रोसेस तुमच्यावाली सुरू होणार आहे, फॉर्म भरणं सुरू होणार आहे. त्यामुळे अजूनही तुम्ही तयारीला लागले नसेल तर लवकर तयारीला लागा, जास्तीत जास्त मित्रांना या संबंधीची माहिती द्या. आता यानंतर बघा जे एकूण पद आहे पदासंबंधी माहिती देत असताना आता या ठिकाणी आपण जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते बघणार आहोत. यामध्ये बघा 1/1/25 ते 31/12/25 या कालावधीमध्ये रिक्त होणारी 15,631. किती सांगितलेली आहे? 15,631 पदे भरतीकरिता उपलब्ध होणार आहे. सदर पदांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. म्हणजे 15,631 पदं, परंतु कोणते आहे? पोलीस शिपाई 12,399, पोलीस शिपाई चालक, चालक किती आहे? 234. त्यानंतर बँड्समन लक्षात ठेवा किती आहे? 25. त्यानंतर सशस्त्र पोलीस शिपाई किती आहे? 2393. आणि कारागृह शिपाई किती आहे? तर ते आहे 580. म्हणजे एकूण किती आहे? तर ते आहे 15,631 इतकी पदं आहे. ही जी पदं आहेत तर ही पदं लवकरच भरले जाणार आहे. म्हणजे हा आकडा फिक्स आहे. म्हणजे 15,631 पदांची भरती 100% होणार. मग आपण एकच गोष्टीचा विचार करायचा, जर या भरतीमध्ये आपलं सिलेक्शन झालं तर ही भरती आपल्या काहीतरी कामाची आहे. नसता आपण जर या भरतीमध्ये आपलं सिलेक्शन झालं नाही, अशा 10ही भरत्या आल्या तर काहीच कामाचे नाही. त्याच्यामुळे एक सेकंदाचाही वेळ वाया घालू नका. 24 तास एकच डोक्यात ठेवायचं आहे की आपल्याला या 15,631 पदामधलं एक पद जे असणार आहे, एक खाकी वर्दी जी असणार आहे ती आपली असणार आहे. आणि असं समजून पूर्णपणे प्रयत्न करा, प्रयत्न प्रामाणिक ठेवा, यश 100% मिळणारच. त्यानंतर बघा, आता दुसरी एक गोष्ट बघायची आहे वयासंबंधी. आता भरपूर विद्यार्थ्यांना वयासंबंधी आपण माहिती बघत असताना काय सांगण्यात आलेलं आहे, तर त्यासंबंधी एक या ठिकाणी आपल्याला एक माहिती दिलेली आहे. तर बघा, या ठिकाणी 4 नंबरची बाब काय सांगितली बघा, 2022 आणि 2023, 2022-23 मध्ये पदांची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची, लक्षात ठेवा, एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरविण्यात येत आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची सन 2022 आणि 23 मध्ये वयोमर्यादा ओलांडली होती त्यांना आता या भरतीमध्ये एक संधी देण्यात आली. भविष्यात संधी मिळणार नाही. ही जी संधी आहे या संधीचं सोनं करायचं तुम्हाला आणि तुमचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. यामध्ये दोन गोष्टी झालेल्या आहे. जे मुलं आहे तर हे मुलं या भरती प्रक्रियेमध्ये पूर्णपणे पूर्ण ताकदीनं उतरणार आहे, कारण की यांना माहीत आहे एवढीच संधी आहे.
त्यामुळे ते संधीचं सोनंच करणार आहे. म्हणून भरती प्रक्रियेमध्ये उतरलेल्या सर्व विद्यार्थ्यांना लक्षात ठेवा, म्हणजे फॉर्म भरपूर येणार आहे परंतु जागा जेवढ्या आहे तेवढ्या भरल्या जाणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी तयारीला लागायचं आहे. आणि वयासंबंधी जी काय माहिती आहे ती पूर्णपणे अशा प्रकारची आहे. 2022-23मध्ये ज्यांचं कमाल वयोमर्यादा ओलांडली होती अशा उमेदवारांना एक वेळची ही पूर्णपणे संधी आहे. तर अशा प्रकारचा हा संपूर्ण GR या ठिकाणी दिलेला आहे. तर ठीक आहे, तर अशा प्रकारची हा जो नवीन GR आलेला आहे या GR मधले महत्त्वाच्या बाबी अशा आहेत. पोलीस भरती संबंधी सर्व माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. ठीक आहे, थांबू आपण. धन्यवाद.